राजकीय नेते अनेकदा आरोप प्रत्यारोप करत असतात आणि परस्परांवर अब्रू नुकसानीचे दावेही ठोकत असतात. पण अब्रू नुकसानी म्हणजे काय? कोट्यावधींची भरपाई मागितल्यामुळे या गोष्टी चर्चेत येतात. आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत अब्रू नुकसानी म्हणजे काय. भारतीय दंड संहितेचं कलम चारशे नव्याण्णव मध्ये defamation किंवा अब्रू नुकसानीची व्याख्या दिलेली आहे. त्याचा गोषवारा असा की बोलण्यातून, लिहिण्यातून किंवा कोणत्याही प्रकारच्या दृश्य प्रदर्शनातून एखाद्या व्यक्तीच्या लौकिकेला बाधा पोहोचत असेल किंवा ती होते असं त्या व्यक्तीला वाटत असेल तर त्याला अब्रू नुकसानी किंवा मानहानी म्हटलं जातं. एखाद्या कंपनीवर किंवा संघटनेवर असे आरोप केले तर ती अब्रू नुकसानी ठरू शकते. एखाद्या आरोपामुळे ज्या व्यक्तीवर आरोप केलाय त्या व्यक्तीच्या बौद्धिक, नैतिक लौकिकेला धक्का लागत असेल, त्या व्यक्तीची जात किंवा व्यवसायाला उणेपण येत असेल किंवा त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल किंवा त्या व्यक्तीच्या शरीराबद्दल ते घृणास्पद आहे असा लोकांचा समज होत असेल तर ती अब्रू नुकसानी आहे. पण अब्रू नुकसानीला काही अपवाद आहेत. अब्रू नुकसानीला अपवाद कोणते? तर लोकहितासाठी सत्य, सार्वजनिक हितासाठी जर एखाद्या व्यक्ती संदर्भात सत्य गोष्टी तुम्ही बोलत असाल किंवा प्रकाशित करत असाल तर ती अब्रू नुकसानी नाही. पण ते लोकहित आहे की नाही हा तथ्याचा प्रश्न आहे आणि ते न्यायालय ठरवतं. सरकारी कर्मचारी, अधिकारी आणि जनतेचे सेवक या सदरात मोडणाऱ्या लोकांबद्दल त्यांच्या सार्वजनिक कामांच्या संदर्भात त्यांच्या भूमिकेबद्दल सदहेतूने म्हटलेल्या गोष्टी अब्रू नुकसानी ठरत नाहीत. पण त्यापलीकडे जाऊन केलेल्या टीका टिप्पणीला यात संरक्षण नाही. एखाद्या सार्वजनिक कामाबद्दल एखाद्या व्यक्तीच्या वर्तनाबद्दलही लोकसेवकांप्रमाणेच अपवाद आहेत. न्यायालयाच्या कार्यवाहीत जे जे घडलं त्याचा बहुतांशी सत्य असा आढावा प्रकाशित करणं ही अब्रू नुकसानी नाही. म्हणजे न्यायालयात एखाद्या खटल्यादरम्यान केले गेलेले आरोप प्रत्यारोप प्रकाशित करणं हे अब्रू नुकसानी खाली धरता येत नाही. न्यायालयाने ज्यात निकाल दिलेला आहे अशा खटल्यांच्या गुण आणि अवगुणांबद्दल किंवा त्यातले पक्षकार, साक्षीदार यांनी त्या खटल्यासंदर्भातील जे विधानं केली आहे, जी साक्ष दिली त्याबद्दलची टिप्पणी. आता जाहीर आविष्कारांचं मूल्यांकन काय? तर लोकांपुढे सादर केलेल्या गोष्टी, जसं सिनेमा, नाटक तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही त्यांच्या आशयाबद्दल, सादरीकरणाबद्दल सदहेतूने बोलू शकता, पण त्याच्याशी संबंधित लोकांच्या चारित्र्याबद्दल बोलणं म्हणजे मर्यादा ओलांडणं आहे. कायदेशीर अधिसत्ता असलेल्या व्यक्तीवर टीका किंवा तक्रार केली तर काय, त्याबद्दल आता जाणून घेऊया. समजा अ हा जर क्ष या व्यक्तीचा वरिष्ठ असेल तर क्षच्या कामाबद्दल सदहेतूने टीका किंवा तक्रार करणं म्हणजे अब्रू नुकसानी होत नाही. अधिकृत व्यक्तीकडे जाऊन आरोप करणं, एखाद्या व्यक्तीवर आपल्याला आरोप करायचा आहे तर त्या विषयाशी संबंधित ज्या व्यक्तीकडे अधिकार आहेत अशा व्यक्तीकडे जाऊन तो आरोप करणं अब्रू नुकसानीत मोडत नाही.
आपले किंवा इतरांचे हितसंबंध जपण्यासाठी आरोप, लोककल्याण किंवा स्वतःचे किंवा इतरांचे हितसंबंध जपण्यासाठी एखाद्या व्यक्तीवर सदहेतूने आरोप केला असेल तर ती अब्रू नुकसानी नाही. एखाद्या व्यक्तीला तिच्या भल्यासाठी कोणत्याही प्रकारची सूचना किंवा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीपासून सावधगिरीचा सल्ला देणं हा अब्रू नुकसानीत मोडत नाही. आता अब्रू नुकसानीसाठी काय शिक्षा आहे ते जाणून घेऊया. अब्रू नुकसानीची केस दिवाणी असू शकते किंवा फौजदारीही असू शकते. दिवाणी खटल्यात नुकसान भरपाई दाखल दंड येतो आणि फौजदारी खटल्यात दंड किंवा तुरुंगवास किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. आपण अनेकदा ऐकतो की अमुकने तमुकवर शंभर कोटींचा मानहानीचा दावा केला, पाचशे कोटींची अब्रू नुकसानीची केस लावली. आता या अशा रकमा कशा ठरतात? नुकसान भरपाई किती मागायची हे दावा करणारी व्यक्ती ठरवू शकते. आपल्या प्रतिष्ठेला धक्का लागल्यामुळे आपलं किती नुकसान झालंय हे त्या व्यक्तीने ठरवायचं असतं, पण प्रत्यक्षात किती भरपाई द्यायची याचा निर्णय न्यायालय करतं. पण अनेकदा अशा प्रकरणांमध्ये नुकसान भरपाईसाठी मोठ्या रकमेची केसेस दाखल केल्या जातात आणि जाहीर माफी मागितल्यानंतर त्या मागेही घेतल्या जातात. मे दोन हजार सोळा मध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं की अब्रू नुकसानीला फौजदारी गुन्हा मानणं गैर नाही, कारण प्रतिष्ठा जपणं हा मूलभूत तसंच मानवी हक्क आहे. सुप्रीम कोर्टानं प्रतिष्ठेचा अधिकार हा कलम एकवीस खाली जीविताच्या अधिकाराचा भाग असल्याचंही म्हटलंय. दोन हजार सतरा साली बिजू जनताचे खासदार तथागत सतपथी यांनी लोकसभेत अब्रू नुकसानीचं फौजदारी स्वरूप रद्द करणारं विधेयकही मांडलं होतं, पण त्याचं पुढे काही झालं नाही. एखाद्या व्यक्तीवर फौजदारी केस दाखल केली गेली कारण हा गुन्हा जामीनपात्र आहे. अब्रू नुकसानीचा कायदा भारतात ब्रिटिशांचं राज्य असताना आला. सध्याच्या घडीला तरी तो दिवाणी आणि फौजदारी दोन्ही स्वरूपांचा गुन्हा ठरू शकतो आणि तो तसा असणं आवाजवी नाही अशीच न्यायालयाची भूमिका आहे. तर आजच्या अब्रू नुकसानी या स्पेशल रिपोर्टमध्ये एवढंच. या विषयावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा Times of Democracy T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.
TOD Marathi like करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.